Mahavarta Live मध्ये आपले स्वागत आहे. महिला दिनानिमित्ताने आमदार बाबाजी काळे यांच्याकडून Khed तालुक्यातील आशा वर्कर यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आशा वर्कर यांनी शासकीय कामांमध्ये विविध समस्या येत असल्याच्या तक्रारी आमदार काळे यांच्या समोर मांडल्या. सोमवारी अधिवेशनात आमदार बाबाजी काळे हे बोलणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं सर्व महिला भगिनींना प्रथमतः शुभेच्छा देतो. कालच पूर्वसंध्येला अधिवेशनामध्ये जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं सभागृहामध्ये मी Khed तालुक्याच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामध्ये प्राधान्याने अनेक मुद्दे उपस्थित केले. आजही आपल्या Khed तालुक्यातील सर्व आशा वर्करांच्या वतीनं काही महिला भगिनी या ठिकाणी आल्याच्यानंतर त्यांचा तालुक्याच्या वतीनं सन्मान या ठिकाणी केला आणि त्यांचंसुद्धा एक म्हणणं आहे की आमच्या मानधनामध्ये वाढ होऊन त्याबरोबर प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रावर एक आशांना बसण्यासाठी किंवा कामकाज करण्यासाठी किंवा मीटिंगसाठी आशा भवन त्या ठिकाणी शासनानं मंजूर करून द्यावं आणि ग्रामीण भागात वाड्यातोड्यांवर वस्त्यांवर त्या ठिकाणी फिरावं लागतं, त्यामुळे शासनानं सबसिडी देऊन आम्हाला इलेक्ट्रिक गाड्या शासनाच्या माध्यमातून मिळाव्यात अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यांचं हे म्हणणं शासन दरबारी मांडण्याचं आमदार या नात्यानं माझं कर्तव्य आहे. त्यांच्या या मागण्यांचा पाठपुरावा करत त्यांना या मागणी त्यांचे हे जे म्हणणं आहे हे पूर्ण करण्यासाठी नक्की आमदार या नात्यानं माझा प्रयत्न राहील.
आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त Khed तालुक्याचे आमदार यांनी आमचा सर्व आशाताई व सुपरवायझर यांचा सत्कार केला, त्याबद्दल आम्ही सर्वजणी त्यांचे खूप खूप आभारी आहोत. त्याचप्रमाणे आमच्या मागण्या त्यांनी अधिवेशनामध्ये मांडण्याचा प्रस्ताव केला, त्याच्याबद्दलही आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. तसेच आम्हाला ऑनलाईन काम भरपूर प्रमाणात असते, लॅपटॉप किंवा टॅब आम्हाला भेटावा हीही आम्ही त्यांच्याकडे मागणी करतो आणि त्यांचे परत एकदा आभार मानतो.